तुमच्या आजूबाजूला सर्व प्रकारचे लोक राहतात, त्यापैकी काही श्रीमंत आहेत तर काही गरीब. तुम्ही पाहिले असेलच की आजकाल गरीब लोकही दुखी आहेत आणि श्रीमंत लोकही दुखी होऊ लागले आहेत. आजच्या कथेद्वारे आपण दुखी असण्याचे सर्वात मोठे कारण काय आहे हे जाणून घेऊ, ज्यामुळे केवळ गरीबच दुखी नाहीत तर श्रीमंत देखील दुखी आहेत. दुखी असण्याचे सर्वात मोठे कारण मराठी स्टोरी. एक माणूस होता ज्याचे दोन मित्र होते. तो त्याला खूप वर्षांनी भेटणार होता. तो खूप आनंदी होता की आता तो त्याचे सुखदुःख त्याच्या मित्रांसोबत शेअर करू शकतो. असा विचार करून तो त्याच्या पहिल्या मित्राकडे गेला. त्याचा पहिला मित्र खूप गरीब होता. तो त्याला त्याच्या आयुष्यातील समस्या सांगू लागला. तो गरीब मित्र म्हणाला, अरे, गरिबी ही खूप वाईट गोष्ट आहे. गरिबीमुळे जीवन जगणे खूप कठीण झाले आहे. आजच्या काळात ज्यांच्याकडे पैसे आहेत तेच आनंदी आहे. पैशाशिवाय कोणीही कोणाचा आदर करत नाही. गरिबांचे जीवन किड्यांसारखे झाले आहे. आपण या जगात नसल्यासारखे वाटते. त्या माणसाला त्याच्या मित्राचे शब्द खरे वाटले आणि तो विचार करू लागला, तो खरे बोलत आहे. पैशाशिवाय कोणी आपले जीवन आनंदाने कसे जगू शकते? खूप बोलून तो त्याच्या मित्राच्या घरून परतला. मग तो त्याच्या दुसऱ्या मित्राच्या घरी पोहोचला. त्याचे घर पाहताच त्याला वाटू लागले की तो खूप श्रीमंत झाला आहे. त्याने त्याच्या दुसऱ्या मित्राशी संभाषण सुरू केले. तो माणूस म्हणाला, तुमच्याकडे खूप पैसे आहेत, तुम्ही खूप आनंदी असाल. श्रीमंत मित्र म्हणाला, मी तुला काय सांगू, मी माझ्या आयुष्यावर खूप अस्वस्थ आहे. माझ्याकडे पैसे आहेत पण मला स्वतःसाठी वेळ मिळत नाही. आणि लोकांना वाटतं की जर त्यांच्याकडे पैसे असतील तर सगळं ठीक आहे. श्रीमंत होणे सोपे आहे पण श्रीमंत राहणे खूप कठीण आहे. म्हणूनच मी नेहमी कामात व्यस्त असतो. मी माझ्या कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही आणि मोकळेपणाने जगू शकत नाही. जर मी एक दिवसही स्वतःसाठी जगलो तर मला खूप मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. मी अजिबात आनंदी नाही. मला काय करावे हे समजत नाही. त्याच्या दुसऱ्या मित्राचे म्हणणे ऐकल्यानंतर तो माणूस मोठ्या पेचप्रसंगात सापडला. त्याने विचार केला, जेव्हा श्रीमंत लोकही आनंदी नसतात आणि ज्याच्याकडे काहीच नसते तोही आनंदी नसतो, तेव्हा मी कोणता मार्ग अवलंबावा जेणेकरून मी माझे जीवन आनंदी करू शकेन.
त्याच्या आत एक पेच निर्माण झाला होता. त्याला त्याची कोंडी सोडवायची होती, म्हणून तो उत्तर शोधण्यासाठी एका संताकडे गेला. संताकडे जाऊन त्याने त्यांना नमस्कार केला आणि म्हणाला, गुरुजी, मला बऱ्याच दिवसांपासून एक द्विधा मनस्थिती आहे. संत म्हणाले, कसली दुविधा? तो व्यक्ती म्हणाला, गुरुजी, माझी कोंडी अशी आहे की माझे दोन मित्र आहेत आणि मी त्या दोघांचेही जीवन जवळून पाहिले आहे. माझ्या एका मित्राला पैशाची कमतरता आहे, तो नेहमी पैशाची इच्छा करतो आणि दुखी राहतो. माझ्या दुसऱ्या मित्राकडे खूप संपत्ती आहे, पण संपत्ती असूनही तो दुखी राहतो. म्हणून मला समजत नाहीये की मी संपत्तीची इच्छा करावी की नाही. संत म्हणाले, तुम्हाला पैसे का हवे आहे? तो माणूस म्हणाला, जीवन सोपे आणि आनंदी करण्यासाठी पैशाची आवश्यकता आहे. गरिबांना मदत करण्यासाठी मला श्रीमंत व्हायचे आहे. संत म्हणाले, तुमचे हेतू बरोबर आहेत, पण अनेकदा लोक फक्त दिखावा करण्यासाठी श्रीमंत होतात. मोठे घर, मोठी गाडी हे सर्व फक्त दिखावा आहे आणि हा दिखावा कायमचा टिकवून ठेवण्यासाठी लोक रात्रंदिवस पैशाच्या मागे धावत राहतात. असे लोक त्यांच्या कुटुंबाला वेळ देऊ शकत नाहीत किंवा हे सुंदर जीवन जगू शकत नाही. म्हणूनच श्रीमंत माणूस नेहमीच दुखी असतो. तो व्यक्ती म्हणाला, मग पैसे कमवणे चुकीचे आहे का? संत म्हणाले, पैसे कमवणे चुकीचे नाही, पण पैसे कमवण्याचा उद्देश सर्वात महत्त्वाचा आहे. माणसाला आयुष्य जगण्यासाठी पैशाची गरज असते, म्हणून तुम्हाला पैसे कमवावे लागतात. पण महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पैशाचा वापर दाखवण्यासाठी करता की तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी करता. तुम्ही पैसे फालतू खर्चासाठी वापरता की लोकांना मदत करण्यासाठी? तो माणूस म्हणाला, मग गरीब माणूस दुखी का राहतो? संत म्हणाले, गरीब माणूस नेहमीच या भ्रमात राहतो की ज्यांच्याकडे भरपूर संपत्ती आहे तेच आनंदी आणि समाधानी आहे. आणि त्याला असे वाटते की त्याच्याकडेही श्रीमंत लोकांइतकेच पैसे, मोठे घर, मोठी गाडी असावी. या जगात कामाची कमतरता नाही. तो काम करतो आणि घर चालवण्यासाठी पुरेसे पैसे कमवतो, पण श्रीमंत लोकांना पाहून आणि त्यांच्यासारखे बनण्याची इच्छा त्याला नेहमीच दुखी करते. त्या व्यक्तीला संत काय म्हणत होते आणि त्यांना काय म्हणायचे होते हे समजू शकले. तो व्यक्ती म्हणाला, गुरुजी, तुम्ही बरोबर आहात. आपण संपत्तीचा वापर दाखवण्यासाठी करू नये किंवा श्रीमंत व्यक्तीला पाहून त्याच्यासारखे बनण्याची इच्छा निर्माण करू नये. गुरुजी, तुम्ही माझ्या आतून माझी कोंडी दूर केली आहे. संताने त्याला आशीर्वाद दिला आणि त्या माणसाने हात जोडून संताचे आभार मानले.
ही कथा आपल्याला सांगते की जगण्यासाठी पैसा खूप महत्त्वाचा आहे आणि आपण काम केल्याशिवाय राहू शकत नाही आणि भरपूर पैसे असल्याने आनंद मिळेल याची कोणतीही हमी नाही. म्हणून पैशाचा उद्देश समजून घेणे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे, जेणेकरून पैसे मिळाल्यानंतर आपल्याला कोणताही लोभ राहणार नाही, तर आपण आनंदी आणि समाधानी राहू शकू. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी कथा दुखी होण्याचे सर्वात मोठे कारण आवडली असेल. तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.